नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. लाईट गेलेली आहे, थोडीशी तब्येत खराब आहे, पण मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी बाबांचं रीडिंग. तर चला बघूया आज आपल्याला बाबा काय म्हणतायत ते. पण त्याआधी मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की रोज रात्री 8:30 वाजता मी सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह येत असते 1 तासासाठी आणि त्यावेळी तुम्हाला मिळत असतात ब्युटी प्रोडक्ट्स, आणखीन भरपूर काही माझ्या ऑनेस्ट ब्युटी केअरचे प्रोडक्ट्स, क्रीम, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत असतात खूप मोठ्या डिस्काउंटमध्ये. त्याचमध्ये नंबर काढले जातात, 1 2 3 4, किती जसे माणसं असतील तसे नंबर काढले जातात. तर ते बघायला विसरू नका, 8:30 वाजता नक्की या सारिका लाईफस्टाईलवर. तर चला, लाईट आलेली आहे. बाबांनी दिलेली आहेत 5 कार्ड आणि बघूया आपल्याला आता बाबा काय म्हणत आहेत. तर इकडनं 1 आहे, 2 आहे, 3, 4 आणि 5. 5 कार्ड बाबांनी दिली आहेत. तुम्हाला जो कुठला नंबर बाबा आकर्षित करत असतील विचारा बाबांना. ओम साईराम, माझ्यासाठी जो माझ्या प्रश्नाचं जे उत्तर असेल ते मला व्यवस्थित सांगा आणि प्रश्न एकदा मनामध्ये विचारा आणि बाबांवर विश्वास ठेवा आणि आकडा आपला आपला बघा आपल्याला काय हवं आहे ते. तर सगळ्यात पहिलं कार्ड आहे बाबांचं, ते म्हणजे सच्चाई का सामना. मृगतृष्णा के पीछे मत दौड़ना, दौड़ना बंद कीजिए, वह भ्रांती है और मिथ्या है. म्हणजे तुम्ही काही ना काही खोट्याच्या मागं धावत आहात, तर त्या खोट्याच्या मागं धावू नका. जे खरं आहे त्याचा सामना करा. जर तुम्हाला जे काही तुम्ही ज्याच्या मागं धावत आहात तर नुसती नुसती हवा आहे किंवा नुसती तुम्हाला लागलेली एक तहान आहे की तुम्हाला असं वाटतंय की त्याच्या मागं गेल्यावर आपलं आयुष्य घडेल किंवा या गोष्टीच्या मागं लागल्यावर आपलं आयुष्य घडेल, असं काही होणार नाही आहे. हे सगळं खोटं आहे आणि सत्य आहे त्याचाच सामना करा असं बाबा सांगत आहे. ओम साईराम. दुसऱ्या नंबरचं कार्ड आहे ते म्हणजे जीवनसाथी, जीवनावधी. तर हर रिश्ते की एक जीवनावधि होती है, समय के साथ वह समाप्त होती है. तर बाबा ह्याच्यातनं पंछी सोडून देत आहेत. बाबा ह्याच्यातनं पंछी सोडून देत आहेत म्हणजे काय की आयुष्याच्या पिंजऱ्यातनं कधी ना कधी सुटका ही आपली होणारच असती. तर त्याचप्रमाणे प्रत्येक नात्यांमधनं सुद्धा सुटका आपली होणारच असती आणि एक वेळ अशी येते आपल्यावर की सगळं समाप्त होतं. त्यामुळं जोवर आहात तोवर आनंदी जगा, दुसऱ्याला आनंद द्या आणि स्वतःही आनंद द्या राहा, तर मी तुमच्या पाठीशी आहे असं बाबा स्वतः सांगत आहेत. सगळ्यांनाच एक दिवस समाप्त व्हायचं आहे, पण जे जगाल ते लोकांसाठी तरी आपण चांगलं असावं, आपल्यामुळं कुणाला त्रास होऊ नये या पद्धतीनं जगा.
ओम साईराम. पुढचं कार्ड आहे तीन मंत्र. बाबा देत आहेत तुम्हाला तीन मंत्र. काय देत आहेत बाबा तुम्हाला तीन मंत्र? अच्छी सोच रखिए, अच्छे शब्दों का उपयोग कीजिए और अच्छे कार्य कीजिए. आज नहीं तो कल यही सब आपके जीवन में लौट के आएगा. लॉ ऑफ अट्रॅक्शन. कायम चांगले विचार करा, चांगले शब्द वापरा, त्याबरोबर चांगली कामं करा आणि त्याबरोबरच चांगले कर्म करा. हे सगळं उलटून तुमच्याकडे येईल. जेवढा आनंद तुम्ही दुसऱ्याला द्याल तेवढा आनंद तुम्हाला येईल. जेवढं दुःख तुम्ही दुसऱ्याला द्याल तेवढं दुःख तुम्हाला येईल. हा युनिव्हर्सचा नियमच आहे, जे आपण करतो तेच आपण भरतो. त्याच्यामुळं सबका जीवन जे काही कराल ते जीवनात तुमच्या परत माघारी येईल. म्हणून हे तीन मंत्र कायमस्वरूपी लक्षात धरा. अच्छी सोच रखिए, अच्छे शब्दों का उपयोग कीजिए और अच्छे कार्य कीजिए. पुढचं कार्ड आहे ओम साईराम. कार्ड आहे समर्पण. अनेक अपने मालिक एवं गुरु के प्रति अनुग्रहपूर्वक समर्पण कीजिए और उन्हें वर्तमान स्थिति का सामना करने दीजिए. तुम्ही जर खूप दुःखी असाल तर तुम्ही तुमचं सर्वस्व, जी सर्व काही दुःख आहे ती तुमच्या गुरूंच्या पायावर सोडून द्या. गुरु ते जसं योग्य ते तुम्हाला जे काही तुमच्यासाठी योग्य आहे ते गुरु करतील. दुःखात राहण्यापेक्षा आपल्या दुःखाचा भार आपल्या गुरूंच्या चरणी अर्पण करा की गुरु मला हे दुःख आहेत आणि हे तुम्हीच मला ह्याच्यातनं तारून न्या, असं सांगा. तुम्ही त्याच्यातनं व्यवस्थित दुःखातनं बाहेर पडा. ओम साईराम. शेवटचं कार्ड आहे ते म्हणजे पुनरावृत्ती. तर जब तक सबक ना सीखे तब तक जीवन में उन्हीं घटनाओं की पुनरावृत्ती होती रहती है. का बाबांना हे कार्ड आवडतं मला माहीत नाही आहे. दरवेळी जवळजवळ आपल्याकडे हे कार्ड येतच असतं. जब तक सबक ना सीखे, जोपर्यंत तुम्हाला शिक्षा मिळत नाही तोपर्यंत तुम्ही जीवनामध्ये त्याच त्याच चुका करत राहता, त्याच त्याच घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडत राहतात. पण हे करू नका, त्याच त्याच चुकांची पुनरावृत्ती करू नका. तो एक गुन्हा होतो आणि मग गुन्ह्याला देवापाशी काय आणि कुठं काय, कुठंच माफी नाही. त्यामुळं कुठलीही चूक झाली तर ती एकदा करा. वारंवार वारंवार करणं म्हणजे ते त्रास देणं होतं आणि त्याचा शिक्षाही तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं बाबा सांगत आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करू. तुम्ही बघत असाल माझे डोळे पण भेटत आहेत, एवढा ताप मला चढत आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम साईराम. मी माझा शब्द पाळला आहे, बघायचं काम तुमचं आहे, तर सगळ्यांनी भरभरून व्हिडिओ बघा आणि संध्याकाळी 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका.